नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उसाच्या रिकाम्या ट्रॉलीचे चाक पायावरून गेल्याने कुमठे येथील बारा वर्षीय मुलीचा मृत्यू. कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगाव शहरात पंचायत समिती कार्यालयासमोर बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ऊस वाहतुकीच्या रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा धक्का लागून रस्त्यावर खाली पडलेल्या बारा वर्षीय मुलीच्या पायावरून त्याच ट्रॉलीचे चाक गेले. त्यात ती गंभीर जखमी झाली. पुणे येथे ससून रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून ट्रॅक्टर चालकास अटक करण्यात आली आहे. अपघातग्रस्त ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आली आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार कुमठे येथील शेतकरी सादिक मुलानी हे आपली बारा वर्षीय कन्या आफरीन हिच्या समवेत कोरेगाव शहरात बुधवारी दुपारी आले होते. कोरेगाव शहरातील कामे आटपून ते कुमठे येथे परत जाण्यासाठी निघाले होते. पंचायत समितीच्या अलीकडे एका बांगड्याच्या दुकानासमोर ती उभे राहिले होते. त्यांच्या दुचाकीवर आफरीन ही बारा वर्षीय मुलगी बसली होती. त्याच दरम्यान रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा धक्का तिला लागला आणि ती पायावरून तिच्या गेली. दुसऱ्या ट्रॉलीचे चाक तिच्या पायावरून गेल्याने ती गंभीर जखमी झाली. तिला तातडीने कोरेगावातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने सातारच्या जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तेथून पुण्याच्या ससून रुग्णालयात अधिक उपचारासाठी हलवण्यात आले. सायंकाळी ससून रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची तपासणी केली असता मृत्यू झाल्याचे सांगितले. या प्रकरणी सादिक मुलानी यांनी रीतसर तक्रार केली आहे. त्यानंतर पोलिसांनी ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करून ट्रॅक्टर चालक कृष्णा बाबासाहेब मुंडे, राहणार चारदरी, तालुका धारूर, जिल्हा बीड याला ताब्यात घेऊन अटक केली आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे तपास करत आहेत.
माझी नाही दादा. हो दादा, ही माझी नाही.